दांड्यामध्ये मला तिसरं पारितोषिक भेटलं आणि त्यामध्ये मला भेटलेले आहे वॉशिंग मशीन. चला रे बाबा, सुखी संसारासाठी लग्नामध्ये लागणाऱ्या हुंड्यातली एक वस्तू तर फायनली मला भेटलेली आहे. याला व्यवस्थित पॅक केली आणि घरामध्ये व्यवस्थित ठेवून दिली. आणि आज आहे दसरा, या निमित्ताने आम्ही गेलो कुमारी आई देवी योगेश्वरीचं दर्शन करण्यासाठी. हे आहे आमच्या घटाच्या आजूबाजूला आलेलं सुख समृद्धीचं रोपटं. याला सर्वात अगोदर आम्ही आई योगेश्वरी देवीच्या दीपमाळेवरती अर्पण केलं आणि अशीच आमची सुख समृद्धी वाढू, धन ऐश्वर आणि सुदृढ शरीर लाभू दे अशी मनोभावे प्रार्थना केली. या दीपमाळेवरचा हा देवा इतका सुंदर दिसू लागला होता ना, जोगाईच्या आईचं दर्शन घ्यायचं होतं पण खूप मोठी रांग होती, त्यामुळे आम्ही होमचंच दर्शन घ्यायचं ठरवलं. आणि हा होम कोजागिरी पौर्णिमेपर्यंत असाच चेतत राहील. होमाचं दर्शन घेतलं आणि आईचंही बाहेरून दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो बाहेर. तर आईला फोटो काढायचे होते आणि तेवढ्यात तनू आली, मग काय तिलाही सोबत घेतलं आणि आम्ही निघालो अंबाजोगाईतील छोट्या छोट्या देवस्थानाचं दर्शन घ्यायला. या सर्व देवी देवतांचे फक्त दसऱ्यामध्ये दर्शन होतात. आणि हा चष्मा मला खूप आवडला, त्याच्यामुळे ह्याच्यासोबत सेल्फी घेतली आणि आम्ही अंधारास निघालो आमच्या घराच्या दिशेने. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय, मिसू बाय.